जय महाराष्ट्र मंडळी, स्वराज्य अकॅडमी नाशिक मध्ये तुमच्या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. कुठपर्यंत आलो तर? ओके, मला वाटलं हँग बिंग पडला काय, हा पडतंय तर थोडस हँग होतंय. ओके, जय महाराष्ट्र मंडळी, आपलं स्वराज्य अकॅडमी नाशिक मध्ये स्वागत आहे. तर बोट आणि प्रवाह या टॉपिकवरचा आपण भाग 1 झाला होता, आजचा आपला असणार आहे भाग 2. मान्य करतो लय उशीर झालाय, पण भाई समजून घ्या यार थोडस की लय काम आहे यार, लय एक माणूस सर्व काम नाही यार, टेलिग्राम सांभाळणं, ड्युटी, सर्व गोष्टी नाही होत जसं होतं मी पण. हा आता पण झालं ते मी माझा बेस्ट देण्याचा मी 100% प्रयत्न करतोय आणि करणार यार. ओके, जाऊ दे, आपण टाइमपास, आपण मनातल्या गोष्टी आपण नंतर शेअर करणार आहोत. आता इथे बघू, बघा प्रश्न काय आहे की एका बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग 45 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 13 किलोमीटर प्रति तास आहे, तर प्रवाहाचा वेग किती? हे बघा, तुम्हाला दोन प्रकारे असा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मला अगोदर पेन घेऊन घेऊ द्या, एकूणच घेतो. ओके, आता विषय काय, आता या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं, या ठिकाणी पेनाचा कलर पिवळा घेतो. या ठिकाणी तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारलाय. काय प्रवाहाचा? कधी कधी तुम्हाला प्रवाहाचा वेग पण विचारला जाईल आणि कधी कधी तुम्हाला त्या जहाजाचा वेग पण विचारला जाईल. ओके, आता जर प्रवाहाचा वेग तुम्हाला विचारला असला तर तुम्हाला त्या ठिकाणी करायची दोघांची वजाबाकी. ओके, हे आहे तुमचं 45 - 13 upon 2. काय करायचं, दोघांची वजाबाकी भागाकारामध्ये 2. भागाकारामध्ये 2 काय करतोय, कारण की आपल्याला 2 स्पीड दिलेत त्याच्यामुळे. बस यांची जर वजाबाकी जर केली 45 35 32 बरोबर 32 भागिले 2 बरोबर तुमच्या ठिकाणी उत्तर आलं 16. तर प्रवाहाचा वेग किती आहे? प्रवाहाचा वेग आहे 16 किलोमीटर पर हवर, 16 किलोमीटर प्रति तास. आलं लक्षात? जर तुम्हाला प्रवाहाच्या दिशेचा वेग आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा दोघांचा वेग दिलेला असेल आणि जर तुम्हाला त्या प्रवाहाचा जर वेग काढायचा असेल तर दोघांची वजाबाकी करायची आणि भागाकारामध्ये 2 द्यायची. आलं लक्षात? जय महाराष्ट्र. चला पुढं बघा पुढचा प्रश्न. एका नाविकाचा प्रवाहाच्या दिशेने वेग 42 किलोमीटर प्रति तास असून प्रवाहाचा वेग 6 किलोमीटर प्रति तास आहे, तर त्याचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती? ओके, मी तुम्हाला सांगतो, हे तुमचं झुळझुळ वाहणारं पाणी आहे आणि त्याच्यावर ही जहाज आहे.
हे तुमचे जहाज आहे. आता या जहाजेचा स्पीड आहे तुमचा 42 किलोमीटर प्रति तास आणि हे जे तुमचं पाणी आहे, हे पाण्याचा स्पीड आहे 6 किलोमीटर प्रति तास. ओके, जर हे प्रवाहाच्या दिशेने जर जात असतं, जर तुम्हाला प्रश्न आला असता की प्रवाहाच्या दिशेने, जर तुम्हाला प्रवाहाच्या दिशेने विचारलं असतं, आपण काहीच नाही केलं असतं, दोघांची बेरीज केली असती. काय केलं असतं आपण? 42 अधिक 6 केलं असतं ना, आपलं बरोबर या ठिकाणी 48 उत्तर आलं असतं. पण तुम्ही जर या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी आपल्याला विचारलं काय, त्यांनी आपल्याला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने विचारलं. काय विचारलं? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने. तर प्रवाहाच्या विरुद्धच्या म्हणजे विषय काय होणार आहे भाई, आपली जहाज नॉर्मल स्पीडने जातीये, पण जो प्रवाह आहे तो तिला रोखतोय ना, कारण की विरुद्ध आहेत. एकूण तुमचा प्रवाह आहे, एकूण तुमचे जहाज है, तो ये क्या कर रहा है, पानी जो है ना अपने जहाज की एनर्जी को कम कर रहा है, जो उसका स्पीड है ना तो उसको कम कर रहा. तो क्या होगा, जो अपनी जो जहाज है उसका स्पीड क्या है, कम होने वाला है. कितना कम होगा? जितना तुम्हारा पानी का स्पीड है ना उतना तुम्हारा जहाज का स्पीड कम होगा. पानी का स्पीड कितना है? 6 किलोमीटर प्रति तास आणि आपलं जहाजाचं 42, त्या 42 मधून काय होणार आहे, 6 विरुद्ध होणार आहे. आपल्याला काय प्रवाहाच्या विरुद्ध, प्रवाहाच्या विरुद्ध आहे, मग काहीच नाही, 42 मायनस 6, 42 मायनस 6 बरोबर 42 मधून जर 6 गेले, खाली उतर रे, ते 2 गेले, हा 36, 36 किलोमीटर प्रति तास. आपलं उत्तर काय आलंय? 36 किलोमीटर प्रति तास. समजे की नाही समजे बे? मी कसला विचार करतो, एक घड्याळ राहिली आहे माझी यार. सुरू होत्या, पण कशी वाटते बाकी? खतरनाक ना? गिफ्ट भेटली, छोटे मोठे भेटत असते. कप काय करताय? ओ पप्पा काय करताय? ओके, आता पुढचा प्रश्न घेऊ. आता पुढचा प्रश्न बघा, 3 नंबरचा प्रश्न काय म्हणतो की एका बोटेचा प्रवाहाच्या, ए भाई माईक, अरे हाय हाय, मी ना माईक इथे लावतो, मी इथे चेक करतो माईक कुठे गेला, बघितलं माईक माझा इथेच आहे कॉलरला. काय की एका बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग 67 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग 35 किलोमीटर प्रति तास असेल तर प्रवाहाचा वेग किती? एका बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग 67 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 35 किलोमीटर प्रति तास आहे, तर प्रवाहाचा वेग किती? म्हणजे काय विषय माहितीये का, जे तुमचे जहाज आहे अशी कुठे जहाज असते यार? अशी नसते रे. हे जहाज कशी असते रे? काही नसतं, हे असं असतं. अरे हे लयच मोठी जहाज झाली, एवढी मोठी बी नाही घ्यायची. हे अशी असते, हे अशी असते. ए भाई बरोबर आले. जर ही तुमची अशी जर प्रवाहाच्या दिशेने गेली तर हिचा स्पीड असतो 67 किलोमीटर प्रति तास. बट अगर ये ऐसा हुआ तो इसका स्पीड रहता है, इसका स्पीड कितना रहता है रे? 35 किलोमीटर प्रति तास. झालं. तर त्यांनी तुम्हाला हा जो वाहणारा हा जो काही प्रवाह आहे तर याची स्पीड विचारली आहे. काहीच नाही करायचं. जर तुम्हाला प्रवाहाचा वेग विचारला ना, काय बोलले तुम्हाला? दोघांची करायची वजाबाकी आणि त्याला भागाकारामध्ये द्यायचा 2. चला दोघांची वजाबाकी करू. 67 मायनस 35, 7 मधून 5 गेला 2, 6 मधून 3 गेले 3, किती आलं? 32. मग काय करायचं इथं? 32 भागिले 2 बरोबर तुमचं उत्तर येतं या ठिकाणी 16. या ठिकाणी तुमचं उत्तर किती येतं? 16. पोरांनो 16. आणि तुम्ही आहेत गोळा, अभ्यास करा तर वर्दी भेटणार नाही, नाही भेटणार भाई. वर्दी भी नहीं, मतलब नोकरी भी नहीं मिलेगी, छोकरी भी नहीं मिलेगी. एका बोटीचा संथ पाण्यातील वेग 20 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 4 किलोमीटर प्रति तास आहे. त्या बोटीला प्रवाहाच्या दिशेने 120 किलोमीटर अंतर पार जायला किती वेळ लागेल? ओके, आपण जी जहाजाचा संथ पाण्यातील वेग, आपली जहाज, आपण जहाजाचा स्पीड, जहाजाचा स्पीड किती आहे रे? 20 किलोमीटर प्रति तास. त्यानंतर प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग किती आहे रे? 4 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर मग काय बोलले तर त्या बोटीला 120 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी किती वेळ लागला? अंतर, अंतर किती आहे? 120 किलोमीटर. बघ भाई, आपण काय, आपण आता चाललोय भाई, काय बोलले ते? प्रवाहाच्या दिशेने बोललेत. म्हणजे जहाज तुमची तिकडे चालली आणि प्रवाह बी तिकडेच चाललाय, म्हणजे काय होणार आहे? बेरीज होणार आहे. प्रवाहाची आणि जहाजाच्या वेगाची काय होणार आहे? बेरीज होणार आहे. तर मग या ठिकाणी 20 अधिक 4 बरोबर 24. तर स्पीड किती झालाय आपला? 24 किलोमीटर प्रति तास हा आपला स्पीड आहे. ह्या स्पीडने आपल्याला अंतर किती पार करायचं रे? 120 किलोमीटर अंतर पार करायचं. मी या ठिकाणी 120 भागाकारामध्ये 24 जर तुम्ही या ठिकाणी केलं, तुमचं उत्तर येतं 20 पंचे 100. या ठिकाणी तुमचं उत्तर येतं 5 तास.
उत्तर किती येतं? 5 तास. किती वेळ लागणार आहे डार्लिंग तुला? 5 तास. आलं लक्षात? पुढे जाऊयात. बघा, पुढचा प्रश्न काय आहे? एका बोटेचा संथ पाण्यातील वेग 12 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 7 किलोमीटर प्रति तास आहे. त्या बोटेला प्रवाहाच्या दिशेने 76 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी किती वेळ लागेल? सर्वात पहिले तुमचा जहाजेचा वेग, जहाजेचा वेग किती रे? 12 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर प्रवाहाचा वेग, प्रवाहाचा वेग किती आहे रे तुझा? 7 किलोमीटर पर हवर. आणि अंतर किती पार करायचंय तुला? अंतर तुला पार करायचंय 76 किलोमीटर. ओके, आता आपण काय, हे बघा इथे लक्ष द्यायचं. एका बोलतो तुम्हाला प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने चाललोय म्हणजे तुमचं जहाजेची आणि जो काही प्रवाह आहे दोघांची काय होणार आहे? बेरीज होणार आहे. मग 12 अधिक 7 बरोबर 19 किलोमीटर पर हवर आपला स्पीड तयार झाला. या स्पीडने आपल्याला किती अंतर पार करायचं बाळा? 76 किलोमीटर अंतर पार करायचं आहे. किती? 76. तर तुम्ही जर भाग दिला 19 19 19 38, 19 57, 19 चौक 76, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी वेळ लागणार आहे 4 तास, 4 हवर. किती? 4 हवर. आलं लक्षात? चला पुढे जायचंय. ओके, एका बोटीचा संथ पाण्यातील वेग 36 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 9 किलोमीटर प्रति तास आहे, तर त्या बोटीला प्रवाहाच्या दिशेने 180 किलोमीटर अंतर जायला किती वेळ लागेल? बस, हा जहाजाचा स्पीड आहे तुमचा 36 अधिक प्रवाहाचा वेग आहे तुमचा 9 बरोबर तुमचा स्पीड तयार झाला 36 अधिक 9, 9 तर 7 9 45 किलोमीटर प्रति तास हा तुमचा स्पीड तयार झाला. आणि ह्या स्पीडने तुम्हाला किती डिस्टन्स पार करायचंय? तुम्हाला 180 किलोमीटर डिस्टन्स पार करायचंय 45च्या स्पीडने. जर तुम्ही या ठिकाणी भाग दिला, तुमचं या ठिकाणी उत्तर येतं 4 तास. तुम्हाला वेळ किती लागणार आहे? 4 तास. आलं लक्षात? अरे आलं का लक्षात? शिकवणं कसं आहे, जमतंय ना? भारी आहे ना? भारीच आहे यार, काही विषयच नाहीये, शंकाच नाही ना याच्यात. बघ पुढं, पुढचा प्रश्न. एका बोटेचा संथ पाण्यातील वेग 17 किलोमीटर, एका बोटेचा संथ पाण्यातील वेग 17 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 5 किलोमीटर प्रति तास आहे. त्या बोटेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 60 किलोमीटर अंतर जायला किती वेळ लागतील? तर मागचे 3 प्रश्न काय होते? प्रवाहाच्या दिशेने होते. पण या प्रश्नात तुम्हाला काय सांगितलंय? प्रवाहाच्या विरुद्ध सांगितलंय. तर मग आता प्रवाहाच्या विरुद्ध असल्यावर ते काय होणार आहे? जो तुमचा जहाजाचा स्पीड आहे तो प्रवाहाच्या म्हणजे त्यांची वजाबाकी होणार आहे. तर बघा तुमच्या जहाजाचा स्पीड काय आहे?
जहाजाचा स्पीड आहे तुमचा 17 किलोमीटर प्रति तास आणि प्रवाहाचा स्पीड आहे तुमचा 5 किलोमीटर प्रति तास. अंतर तुम्हाला पार करायचंय 60 किलोमीटर. काय करायचं तुम्हाला? अंतर पार करायचंय. ओके, पण आता हे काय बोलले तुम्हाला? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने बोलले. जर तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जर सांगितलं तर काय करायचे? यांची वजाबाकी करायची. तर मग 17 वजा 5 बरोबर 12 किलोमीटर प्रति तास हा तुमचा स्पीड तयार झाला. आणि या स्पीडने तुम्हाला किती अंतर पार करायचंय? 60 किलोमीटर अंतर पार करायचंय. मग 60 भागिले 12 बरोबर 12 पंचे 60. तुमचं उत्तर किती आलं? 5 तास. तुमचं उत्तर किती आलं भावड्या? 5 तास. चला पुढे जाऊयात. बघा पुढचा प्रश्न. एका बोटीचा संत पाण्यातील वेग 23 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 7 किलोमीटर प्रति तास आहे. त्या बोटेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 96 किलोमीटर अंतर जायला किती वेळ लागेल? बघा, हा तुमचा स्पीड किती आहे रे? 23 किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर हा किती तुमचा 7 किलोमीटर प्रति तास आहे, पण काय विरुद्ध आहे ना, तर मग काय होणार आहे? यांची वजाबाकी. 23 मधून 7 गेले ते 3 गेले, परत 4 गेले, बरोबर किती रे? 16 किलोमीटर प्रति तास. हा तुमचा स्पीड तयार झाला आणि या स्पीडने तुम्हाला किती अंतर पार करायचंय? 96 किलोमीटर. मग 96 भागिले 16, जर तुम्ही जर या ठिकाणी भाग दिला, 16 1 16, 16 2 32, 16 3 48, 16 चौक 64, 16 85, 16 सकम 96, म्हणजे या ठिकाणी तुमच्याला 6 तास लागणार आहेत. किती? 6 तास लागणार आहेत. हे बघा, जर तुम्हाला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने विचारलं ना तर त्यांची बेरीज करायची, जर प्रवाहाच्या विरुद्ध जर प्रश्न आला तर त्यांची वजाबाकी करायची. लक्षात ठेवायचं. काय घेऊन मग पुढे चालले? हा, कुठं गाणे म्हणायला? चला आलं लक्षात. ते अरे विषय म्हणजे विषय असा ना, ते मला नाही माहिती तुमच्याकडे कशी प्रथा आहे, पण आमच्या खानदेशमध्ये लग्न असला ना तर लग्नाच्या 5-6 किंवा हा 5-6 दिवसापूर्वीच म्हणा, तर रात्रीला सर्व ज्या काही एरिया असेल, जे काही आमचं गाव असेल, त्या गावातल्या बाया त्या लग्नाच्या घरी एकत्र होतात आणि गाणे म्हणतात. मला नाही माहिती गाणं म्हणजे असं ऐराणीमध्ये गाणं असतं, काय गाणं म्हणतात ते असं, मग ऐराणीमध्ये गाणं असतात, म्हणजे ते गाणं कदाचित तुम्ही युट्यूबला वगैरे तुम्हाला ते ऐकायला नाही भेटणार, असं म्हणतात भाऊन म्हणजे. पण अशी प्रथा आहे आमच्याकडे, आमच्या खानदेश. आणि खानदेश म्हटलं तर आता खानदेशमध्ये फक्त आपण असं म्हटलो की जळगाव, नंदुरबार, धुळे हेच 3 जिल्हे. हा ठीक आहे, हे 3 जिल्हे पण येतात, पण त्यातल्या त्यात आमचं मालेगाव पर्यंत खानदेश येतं, म्हणजे जवळपास आमच्या मालेगाव पर्यंत खानदेशी भाषा बोलली जाते. आणि आम्ही जरी आम्ही नाशिकचा भाग असतो तरी ते म्हणजे अहिराणी चालते आमच्याकडं, ती प्रथा आमच्याकडं आहे जिवंत आहे, असा विषय. याचं उत्तर आलं का? आला. हा तुमचा आपला आजचा ना शेवटचा प्रश्न बघा, काय प्रश्न आहे की एका बोटेचा संत पाण्यातील वेग 48 किलोमीटर प्रति तास आहे, प्रवाहाचा वेग 13 किलोमीटर प्रति तास आहे, तर त्या बोटेला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 140 किलोमीटर अंतर जायला किती वेळ लागेल? काय बोलले? प्रवाहाच्या विरुद्ध आहेत. मग आपल्याला विरुद्ध बघ काय आलाय शब्द, अरे पेन घ्यायचा राहिलाय, काय बात आहे, रोहितला सांग ना मग ना, व्हिडिओ चालू आहे, पाय पाडून घेशील ना त्याच्यावरती ते काय ठेवलं आन्सर बाजूला आहे, घेशील डोक्यावर पाडून. उठलं उठलं उठला, उठलं उठलं. हा काय होतं विरुद्ध आहे. आता विरुद्ध आल्यावरती तुम्हाला काय बोलले, वजा बाकी. 48 मायनस किती रे, 13. 48 मायनस 13 ते 3 35 किलोमीटर प्रति तास आपला स्पीड तयार झाला. आणि या स्पीडने किती अंतर पार करायचं, 140. तर 140 भागिले 35 बरोबर तुमच्या ठिकाणी उत्तर येतं 4 तास. उत्तर किती येतं, 4 तास. 4 तास येतो ना, 4 तास झाला. अशा प्रकारे Swarajya Academy Nashik कडून जो काही बोट आणि प्रवाह हा तुमचा टॉपिक घेण्यात येतोय, या टॉपिकचं भाग 2 या ठिकाणी संपलेला आहे. आपण भेटूया भाग 3 मध्ये. पण जाता जाता सर्वात महत्वाची गोष्ट भावांनो, तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की पोलीस भरतीचे सर्व अपडेट्स वगैरे सर्वच्या सर्व गोष्टी आपण आपल्या टेलिग्राम चॅनल टाकत असतो. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, पेन परत घ्यावा लागेल, Swarajya Academy Nashik. टेलिग्रामला जायचं, त्या ठिकाणी सर्च करायचं Swarajya Academy, Swarajya Academy Nashik Telegram channel join करायचं. कारण की या ठिकाणी तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी माहिती कुठंच पाहायला नाही भेटणार, ती फक्त आणि फक्त Swarajya Academy Nashik होती. मी तुम्हाला काय म्हणतो, एकदा तुम्ही टेलिग्राम चॅनलला या, एकदा बघा की आपण कशी माहिती देतोय. आजपर्यंत तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी माहिती पाहिलं तुम्हाला असं पाहायला भेटत. फक्त एकदा जाऊन बघा, जर तुम्हाला आवडलं ना तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, अन्यथा करू नका. पण एकदा या आणि क्वालिटी क्वांटिटी बघा.
त्या हॉटेलला जेवायला नाही बोलवतं, पण खरं सांगतोय, आपण खूप एकदम मनापासून काम करतोय. आपली पूर्ण टीम आहे, एकदम मनापासून सर्व लोक काम करतात. एकदा बघा, बस एकदा फक्त तुमची सेवा करण्याचा आम्हाला चान्स द्या. तुमच्या सेवेमध्ये आम्ही कसलीच कमी नाही सोडणार. आणि बाकी राहिला विषय, आता हे जे ना, आता हे जे तुम्हाला शिकवतोय, आता याचा आपला छोटासा कोर्स पण आहे. जर तुम्ही प्ले स्टोअरला गेले ना, Swarajya Academy Nashik app download केला ना, तर हे जे तुम्हाला शिकवतो ना, याचा एक आपण कोर्स पण तयार केलाय. युट्यूबला फक्त जवळपास 10-20% सिलेबस आहे, ऍपमध्ये 100% सिलेबस आहे. तुम्ही तिथे जाऊन पूर्ण पूर्ण कोर्स पाहू शकतात. काय करायचं, Swarajya Academy app download करून तिथं पाहू शकतात. बाकी युट्यूब चॅनलला कोणी नवीन आला असेल, पहिल्यांदा आलं बिला असेल, तर चुकून भुलून आला असेल ना, तर येऊन लागा, काही घरी जाऊ नका. ते लाल कलरचं बटन ना, सबस्क्राईब करा, इथंच थांबून घ्या. स्वराज्य अकॅडमीमध्ये जी मजा आहे ना बाई, कुठंच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठंच नाहीये. चला, बडबड खूप झाली, येतो मी आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.